नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करत असताना जमिनीच्या प्रकारानुसार कापूस लागवडीचं आपण योग्य अंतर काय ठेवायला पाहिजे, एका एकरमध्ये जास्तीत जास्त झाडांची संख्या ही किती बसवायला पाहिजे जेणेकरून आपल्याला 18, 20, 25 क्विंटलपर्यंत कापसाचा उतारा मिळेल आणि आपल्याला त्यातून खर्चही कमी येईल. याच विषयी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करायची म्हटलं तर आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनं जास्त शेतकरी कापूस लागवड करत असतात आणि पारंपरिक पद्धतीमध्ये शेतकरी जे तर कोणतं अंतर ठेवतात, जास्तीत जास्त 3x3 फुलीवर किंवा 3x1, 4x1 अशा पारंपरिक पद्धतीमध्ये शेतकरी कापसाची जास्तीत जास्त लागवड करत असतो आणि या अंतरामध्ये शेतकऱ्यांना एकरी 10 ते 12 क्विंटलच्या वरती कापसाचा हा उतारा मिळत नाही. तर आज आपण जमिनीच्या प्रकारानुसार आधुनिक पद्धतीनं कापूस लागवडीचं योग्य अंतर काय ठेवायला पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त झाडांची संख्या पण बसवता येईल, प्लॉटमध्ये प्रॉपर हवेचं व्हेंटिलेशन होईल, पिकाला सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात मिळेल, सेटिंग चांगलं होईल आणि आपल्याला सहज 20-22 क्विंटलपर्यंतचा कापसाचा उतारा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की आधुनिक पद्धतीनं कापूस लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारची अंतरं सांगणार आहे. तुमची मध्यम निम बागायती जमीन असेल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाणी देण्याची सुविधा तुमच्याकडे उपलब्ध असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी एक अंतर, आणि तुमची जर प्रॉपर काळीची जमीन असेल, पाठीमागून पाणी देण्याची सुविधा असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी एक वेगळं अंतर सांगणार आहे. दोन्हीही अंतरामध्ये कशा प्रकारे झाडं बसवायची आहे, त्यातून उत्पादन आपल्याला किती मिळू शकतं, लागवडीची पद्धत आपल्याला काय ठेवायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमची जर मध्यम <clears throat> निम बागायती जमीन असेल, म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्ही पाणी देऊ शकत असाल पाठीमागून, तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो 5x1 किंवा 5x1.5 हे कापूस लागवडीचं अंतर ठेवावं. लागवड करत असताना होता होईल ते दक्षिण उत्तर लागवड करावी, कारण अशा प्रकारच्या लागवडीमध्ये हवा खेळती राहते आणि सूर्यप्रकाश जो आहे तर पिकाला प्रॉपरपणे मिळतो, म्हणजे योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश पिकाला मिळतो, त्यामुळे सेटिंग व्यवस्थित होतं शेतकरी मित्रांनो आणि आपल्याला उत्पादन वाढ झालेली पाहायला मिळते. आता 5x1मध्ये जर आपण बघितलं एका एकरमध्ये तर जास्तीत जास्त आपण 8700पर्यंत रोपं या ठिकाणी आपली बसतात. त्यात आपण उभाट वाढणारी झाडं आहे, नर प्रजातीची झाडं आहे, भेसळयुक्त झाडं आहे. ही झाडं जर आपण उपटली एक महिन्याभरानंतर तर जवळपास 7400-500 एवढी झाडं आपल्याला शिल्लक राहतात. आणि एवढ्या झाडांना जर आपण एका झाडाला 70 ते 80 बोंडं जर पकडली आणि ॲव्हरेज एका बोंडाचं वजन 3.5 ते 4 ग्रॅम पकडलं तर 22 ते 25 क्विंटलपर्यंत सहज उतारा आपल्याला पाहायला मिळतो. 5 बाय 1 अंतरामध्ये उत्पादन वाढीचा सगळ्यात मोठा फायदा काय शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अंतर मोठं असल्यानं तुमचं जे कापसाचं पीक आहे या पिकाला फळफांद्या खूप जास्त प्रमाणात निघतात. कारण अंतर मोठं असल्यानं झाड सुरुवातीपासूनच पसरट स्वरूपात वाढतं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जास्तीत जास्त फळफांद्या निघतात आणि कापूसवाढीचा हा एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे. जेवढ्या फळफांद्या तुमच्या पिकामध्ये निघणार आहे तेवढं तुमचं उत्पादन वाढणार आहे. आणि अंतर जास्त असल्यानं काय आहे की हवेचं जे व्हेंटिलेशन आहे म्हणजे हवा प्लॉटमध्ये व्यवस्थित खेळती राहते, सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणामध्ये पिकाला मिळतो. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमचा जो प्लॉट आहे हा दाटल्या जात नसल्यानं तिथं उबाळून पाती गळण्याचं जे प्रमाण आहे पारंपरिक पद्धतीच्या तुलनेमध्ये खूप कमी असतं. त्यामुळे तिथं एक उत्पादन वाढीचा एक आपल्याला एक प्लस पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो. हे झालं शेतकरी मित्रांनो 5 बाय 1. त्यानंतर आता तुमची जर प्रॉपर काळीची भारी जमीन असेल, पानभरी जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये अमृत पॅटर्न पद्धतीत 6 बाय 4 बाय 1 किंवा 7 बाय 5 बाय 1 हे अंतर तुम्ही घेऊ शकता. आणि लागवड करत असताना या अंतरामध्ये सुद्धा दक्षिण उत्तर लागवड करा. या अंतरामध्ये एकरी 7200पर्यंत झाडं बसतात शेतकरी मित्रांनो. आणि पेस झाडांना खूप असल्यामुळं झाड जे आहे तर डेरा खूप चांगल्या प्रकारे करतं, त्यामुळे सेटिंग झाडाची व्यवस्थित होते. चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश मिळाल्यानं बोंडांचं पोषण चांगलं होतं, त्यामुळे वजनसुद्धा आपल्याला या प्रकारामध्ये चांगलं मिळतं. तर हे एक प्रॉपर अंतर आहे. आता शेतकरी मित्रांनो, अंतरामध्ये आता जे मी तुम्हाला अंतर सांगितले, केवळ या अंतरामध्ये लागवड करून तुम्हाला जर समजा 20-22 क्विंटल उतारा मिळेल असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे. त्यासाठी आपल्याला आपलं नियोजन आहे ते पण प्रॉपरली ठेवायचं असतं. यामध्ये तुमचं खत व्यवस्थापन आहे, फवारणीचं नियोजन आहे, तण नियंत्रण आहे, या सगळ्या गोष्टी प्रॉपरपणे जर आपण हँडल केल्या तरच आपल्याला कापूस पिकामधून एकंदरीत चांगल्या प्रकारचं उत्पादन हे मिळू शकतं. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा बारकाईनं लक्ष द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.